नमस्कार मंडळी, आज आपण सुरणाची भाजी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, हे असं ओबडधोबड प्रकारचं एक कंदमूळ आहे, त्याला Jimikand सुद्धा असे म्हणतात. हे अशा प्रकारचे असते आणि बरेच जण याला सुरणसुद्धा म्हणतात. आम्ही याला सुरण असे म्हणतो. चला तर मग आपण त्याच्यावरची जी कवर आहे ना ते कट करून घेऊया, म्हणजे काढून घेऊया. हे पूर्ण काढून झाल्याच्या नंतर आपण त्याला स्वच्छ धुवून घेऊया. यामध्ये ना भरपूर प्रमाणात फायबर असतं, याचे भरपूर फायदे आहेत खाण्याचे. थोडंसं हाताला अगोदर हे कट करण्याच्या अगोदर ना तेल लावून घ्यायचं आहे. मी तेल लावलेलं होतं हाताला, नाहीतर खाज येते, म्हणून अगोदर तेल लावायचं हाताला आणि मग नंतर कट करायला घ्यायचं. हे खूप हार्ड नसतं, सॉफ्ट असते, याला जास्त वेळ लागत नाही काढायला. अगदी 5 मिनिटाच्या आत हे सर्व निघते, तुम्ही बघू शकता. परत हे कट झाले केल्याच्या नंतर मी परत एकदा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आपण कट करून घेऊया. जसे आपण बटाट्याच्या फोडी वगैरे करतो ना त्याप्रमाणे कट करून घ्यायचं आहे, अगदी सेम. कट करून झाल्याच्या नंतर मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्याच्या नंतर आता ज्या फोडी आहे ना त्या आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि मीडियम गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊ, परत परतून घेऊ थोडंसं 5 मिनिट आणि मग त्यामध्ये नंतर आपण हळद टाकून घेऊया. थोडीशी टाकायची, जास्त नाही. यामुळे कलरही सुंदर येतो आणि जे आपण घशात खवखव होते ना ती होत नाही. जसं आळूच्या वड्या वगैरे खाल्ल्याच्या नंतर बऱ्याच जणांना घशात खवखव होते ना, त्याचप्रमाणे या भाजीची पण बऱ्याच जणांना ॲलर्जी असते, म्हणजे ॲलर्जी म्हणण्यापेक्षा घशात खवखव होते. म्हणून आपल्याला भाजी बनवण्याच्या अगोदर व्यवस्थित तेलामध्ये ते भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच परतून घ्यायचं आहे. ही प्रोसेस होईपर्यंत आपण भाजीचे वाटण तयार करून घेऊया. लसूण म्हणजे लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे मी 5 ते 6, एक मीडियम साईजचा कांदा, 2-3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीरच्या काड्या टाकलेल्या आहे, 1 इंच आलं आणि 1 Tomato टाकलेला आहे. बारीक होण्यासाठी थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान भाजलेले आहेत, थोडी मस्त झालेले आहेत, कुरकुरीत होतात.
थोडा कलर चेंज होतो त्याचा, तोपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजीमध्ये शिजताना ते अगदी मऊ होऊन जातात, त्यामुळे काही एवढं हे टेन्शन घ्यायचं नाही. बघू शकता. आता त्याच कढईमध्ये मी परत 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण जे वाटण बनवलं होतं ना ते तेलामध्ये टाकून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सोपी आहे भाजी अगदी, खूप त्याला काही असं हे वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटाच्या आत तयार होते. मसाला व्यवस्थित तेल सुटल्याच्या नंतर लाल तिखट टाकलेला आहे मी 1.5 चमचा, अर्धा चमचा आपला घरगुती काळा मसाला असतो ना तो टाकलेला आहे. आणि या भाजीमध्ये ना मटण मसाला टाकायचा, भाजीची चव एकदम छान लागते. थोडीशी हळद टाकलेली आहे, जी की आपण पहिले पण टाकलेली होती म्हणून मी अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे. आता व्यवस्थित मसाला आपला परतून घेऊया आणि त्यानंतर जे फोडी होत्या ना त्या टाकून घेऊ आपण परतून घेतलेल्या. परत मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं बेताने टाका, कारण आपण फोडींमध्ये अगोदर पण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे गरम पाण्याचा वापर करायचा. मी पाणी गरम होतं, मिक्सरच्या पॉटमध्ये जे राहिलं होतं ना त्यामध्ये पाणी टाकलं आणि मग ते पाणी मी भाजीमध्ये मिक्स केलेलं आहे. आता आपण सिम गॅसवर एक 10 मिनिट भाजी व्यवस्थित शिजवून घेऊया. बघू शकता तुम्ही भाजी किती मस्त झालेली आहे. ही भाजी ना कुणी कुणी दह्यामध्ये पण करतं आणि कुणी कुणी टोमॅटो प्युरी टाकतं. मी टोमॅटो प्युरी टाकलेली आहे. तुम्हाला जर दह्यामध्ये आवडत असेल तर तीसुद्धा खूप छान लागते, कारण थोडा आंबटपणा राहिला ना त्यामुळे सुद्धा घशामध्ये खवखव होत नाही. सुरण भाजीमध्ये न शिजल्यास किंवा कच्चे खाल्ल्याससुद्धा याचा त्रास होऊ शकतो. म्हणून नेहमी भाजी बनवताना अगोदर तेलात 5 ते 10 मिनिट सिम गॅसवर तळून किंवा कमी तेलात भाजून मग भाजी बनवायची. भाजून, उकडून किंवा वाफवूनच खायचे. तुम्हाला भाजीची रेसिपी आवडली का ते मला नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.